त्यामुळे त्यांचं मुकळ जनावरांची सेवा करण्याचं भाग्य या माध्यमातून लागलं लाग। आणि त्याचबरोबर माणसाची सेवा आता माणूस जर भाज्याच खायला लागला आणि वनस्पतीच खायला लागला तर पृथ्वीवर काही शिल्लक राहणार नाही म्हणून बॅलेन्स आहे म्हणून काही लोक शाकाहार करतात मांसाहार करतात ला। आणि मी झाली शुद्ध शाकाहारी सध्या आणि हे झालं खातं मांसाहारी कुठेही गेले की तही हे कोंबडं ट्राय करा ताई हे ब्रॉन ट्राय करा ताई हे मासे ट्राय करा माझी परि परेशान होते म्हणजे देव माझी किती परीक्षा होतो म्हणजे ज्यांनी आधीपासून शाकाहारी त्यांचं काही नाही पण आयुष्यभर शाकाहारी नसलेला माणूस शाकाहारी झाल्यानंतर समोर ती ठेवतात आणि त्याच्यातून फक्त भाजी उचलते पण जे जगात संसा करतायत दूधाचा ग्रहण करतायत त्या लोकांसाठी आपण उत्तम क्वालिटीचं प्रोडक्ट तयार त्यांना प्रोव्हाइड करणं हे खात्याचं उद्देश निश्चन करत आहे आणि त्या कॉम्पिटिशन मध्ये आपला देश मिळायला पाहिजे आपल्या देशातल्या लोकांना चांगल्या क्वालिटीचं मीठ मिळालं पाहिजे हेही त्याचा उद्देश आहे त्याच्यामध्ये